आयुष्यातला एक अविस्मरणीय क्षण किंवा दिवस.
आयुष्यातलं अविस्मरणीय क्षण किंवा दिवस इज मी एका फिल्मचं डबिंग करत होतो ॲक्च्युली एका स्टुडिओमध्ये आणि तिथे अमिताभ बच्चन सर आले होते. सो ते अगदी असे इथपर्यंत मी एवढ्या अंतरामध्ये मी त्यांना गुड मॉर्निंग सर म्हणालो, तेव्हा की गुड मॉर्निंग आणि ते निघून गेले.
एक अशी गोष्ट की जी सुयोगला खूप इरिटेट करते.
शक्यतो नाही, मला जास्त गोष्टी इरिटेट नाही करत, पण माझा एक दिवस असा असतो की एकदा की काहीतरी चुकलं किंवा काही बिघडलं तर पूर्ण दिवसच तसा जातो माझा. सो मग तेव्हा तर मला सगळ्याच गोष्टी इरिटेट करतात. म्हणजे म्हणजे आता माझी असं स्लीव जर अशी असली तरी ती इरिटेट करेल, पण मी शक्यतो तसं आहे, म्हणजे वर्षातनं दोन तीन दिवस तसे असतात, बाकी असं काही इरिटेट नाही होत.
स्वतःबद्दल ऐकलेली एक अफवा.
काही मुली आहेत त्यांच्यासोबत माझं अफेअर आहे, अशा मी खूप अफवा ऐकलेल्या आहेत आणि त्या भलत्याकडनंच मला. आणि अशा काही मुली आहेत ज्यांच्याशी मी म्हणजे कधी भेटलोही नाही, माझी ओळखही नाही.
आजवरची सगळ्यात हॉट कॉम्प्लिमेंट.
नाही सांगू शकत, म्हणजे खूपच हे होते, नाही सांगू शकत, खूपच विचित्र होती ती.
सोशल मीडियावरती किती वेळ घालवतोस?
नाही जास्त मी सोशल मीडियाचं एवढं काही हे नाही आहे.
सिंगल असण्यामधली कोणती गोष्ट एक मिस करतोस आता?
की कुठेही अनप्लॅन्ड ट्रिप्स जे असतात ना, कुठेही की बॅग भरली, बा गाडीत बसलो आणि निघालो, ते आता होत नाही. कारण तेव्हा कसं एकटं कोणाची जबाबदारी नाही, काही नाही. आता कसं कोणीतरी असतो सोबत आणि मग ते प्लॅन करावा लागतो, त्या त्या व्यक्तीची वेळ घ्यावी लागते सोबत, मग आपल्याला तसं मग ते इम्प्रॉम्प्टू प्लॅन्स नाही होत.
लास्ट प्रॉपर कधी जेवण केलंयस?
आत्ता सकाळ दुपारी आत्ता.
मॉर्निंग पर्सन की नाईट पर्सन?
Morning always.
Morning. तुझं मन जिंकण्यासाठी काय करायला पाहिजे?
खरं बोला. आणि म्हणजे मला तसे फेक लोक नाही आवडत की हे कसं आहे सुयोग, अरे किती दिवस झाले भेटलो नाही वगैरे, असं नाही. नाही भेटलो भाई, कसं आहेस तू, आहे जसे आहे तसं ते रिलेशन दाखवा, पण ते खोटे फेक मला नाही आवडत.
अशा तीन गोष्टी ज्याच्याशिवाय तू राहू शकत नाहीस.
अशा तीन गोष्टी ज्याच्याशिवाय मी राहू शकत नाही, फोन, त्यानंतर गाडी, मला ड्राईव्ह करायला खूप आवडतं, आणि जेवण.
नायक की खलनायक?
काहीही चालेल मला, मला कॅमेरा समोर असायला आवडतं, मग नायक असो खलनायक असो काही चालेल.
आत्ता तुझ्याकडे असलेली एक एक्सपेन्सिव्ह गोष्ट.
आत्ता अंगठ्याच आहे.
Thank you so much. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.